दादा आम्ही सर्व इथे आले तुम्हाला कसं वाटतंय चांगलं वाटतय आपल्या अरे बाबा केस खराब झाल्यावर केस माझेच केस मी बी तुमच्या आपल्या घरातल्या <laughs> पण जी माहिती नसते अशी माहिती ड्रायव्हरला असते कि बाबा कुठं गेला कुठं थांबला किती वेळ थांबला रूम कशा बदलल्या कुठल्या रूममध्ये शर्लान कुठल्या रूम मधून बाहेर निघाला अरे ऐका ना ती याला फारच याला माहिती आहे ये भाषण कर मग मी बांध सगळे याला हे ना तुमच्या लोकांना ऐकायची सवयच नाही बारामतीमध्ये मी भाषण संपेपर्यंत आवाज काढत नाही कुठे आपल्याला नाही चालत पण इथं नवीन आहे उगी सुरोहितला त्रास होणे म्हणून ऐकतोय तुमचं माझा हिसका अजून दाखवला नाही त्यामध्ये मित्रांनो आम्हाला कळतं ना आम्ही काय असच उठून वर न पडलो ना आमदार नाही झालो आम्ही सात सात वेळेला लाख लाख दीड दीड लाख मतांनी निवडून येतोय आणि तिथं तुम्ही निवडून दिलेले आमदार एक लँड क्रुझर फिरवायचे नव्याण्णव नव्याण्णव एकदा सहज एक जण माझ्या बरोबर गाडीत बसला होता ते म्हणला दादा गाडीचा कुठलाही नंबर असला तर आपण शोधून काढू शकतो त्यामध्ये जाऊन कि बाबा ती गाडी कुणाची म्हणलं बघ बरुक टुपटुक केलं आता बघा ज्यांना उभं राहायचं दोन आपत्त्यावर थांबत आहेत तरी त्याच्यातनं मार्ग काढलाय पहिली डिलेवरी झाली आणि मुलगा झाला आणि दुसऱ्या डिलेवरीला जुळ झालं तर आईबापाचा दोष नाही मग तीन झाली मग मी कॅबिनेटमध्ये मा मांडलं की सेकंड डिलेवरी असा शब्द घ्या जर तिळं झालं तर त्यांचा कुणाचा दोष नाही त्याच्यामुळे पहिलं आणि तिळ चौग पंचवीस सेकंड डिलिव्हरी आहे आणि पहिलं जर जुळ झालं तर तिथंच थांबायचं पहिलं तिळं झालं तरी तिथंच थांबायचं हे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो हे सहकारामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या करता होत आज तर बाबा लय खुश झालाय नातवंड झालंय पेडे काय आणले नाही नुसतं तोंडीच सांगितलं नातू झाला नातू झाला अरे पेडा दे पेढा दे शोभत आली मला वाटलं की आज माझं स्वागत करतोय चार घेऊन आला निवडका समोर आहे कुठं आडवलेला दादाच्या सोबत त्याची आडवल